Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. नांदेड जिल्ह्याचे खासदार रविंद्र चौहान यांनी बारड नगरीत भेट देऊन शीतला देवीचे दर्शन घेतले. यावेळी ॲडव्होकेट संदीप देशमुख व माजी उपसभापती सुनील देशमुख यांच्या वतीने रविंद्र चौहान यांचा सत्कार करण्यात आला. शेत व गावांना जोडणाऱ्या पांदन रस्त्यास निधी उपलब्ध करून देण्याची मागणी गावकऱ्यांद्वारे करण्यात आली व तसेच मुदखेड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रताप देशमुख यांनी शीतला देवी तीर्थक्षेत्र विकासासाठी निधीची मागणी केली. स्वर्गीय वसंतराव चव्हाण यांनी एकशे बत्तीस केव्ही केंद्र मंजूर करण्यासाठी महावितरण कंपनीकडे प्रस्ताव पाठवला होता. या संदर्भात महावितरण कंपनीने जागेची चाचपणी सुरू केली आहे. हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी केली. यावेळी मुदखेड तालुक्यातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांच्या केळी पीक विमा संदर्भात व तसेच उद्योग उभारण्यासंदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष हनुमंतराव रो राजेगोरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाने देखील लेखी निवेदन दिले. डोंगरगाव, नागेली, तिरकसवाडी, निवघा, धनज, आमदुरा, जवळा येथील ग्रामस्थांनी विविध विकासा कामासंदर्भात नांदेड जिल्ह्याचे खासदार रविंद्र चौहान यांच्याशी चर्चा केली. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज बारड येथे होत असलेल्या आजच्या या बैठकीला उपस्थित असलेले आणि बारड म्हणल्यानंतर माता शीतला देवी सर्वप्रथम आपण नंदन व वंदन करूया. तदनंतर बारड हे गाव ज्यांच्यामुळं आज नांदेड जिल्ह्यात नाही महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे, अशा या गावचे नागरिक राहिलेले आणि आपल्या भागाचं ज्यांनी पंचवीस वर्ष विधानसभेत प्रतिनिधित्व केले असे सर्वांचे कैलासवासी बापू, ज्यांच्या स्मरण इथं होणं आवश्यक आहे. आजच्या या बैठकीला उपस्थित असलेले आणि ज्यांनाच नव्याने जिल्हा प्रमुख म्हणून पूर्वी होते पण त्यांना परत मतदारसंघ वाढवून मिळाले असे जे नव्याने जबाबदारी मिळाले असे बबनरावजी बारसे साहेब, आमच्यासोबत आलेले जिल्हा परिषदचे माजी शिक्षण व बांधकाम सभापती संजूदादा बेडगे, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या भागातली तोप म्हणून आपण ज्यांना म्हणतो असे आमचे सोळंके मामा.
मुदखेडचे शहराध्यक्ष माननीय कैलास अण्णाजी गोडसे, या प्रसंगी उपस्थित असलेले व्यासपीठावर आमचे आंबेकर मामा, माजी सभापती सुभाषरावजी राठोड, आमचे मित्र आणि आपल्या भागातले शेतकरीचे तळमळ असणारे आमचे नेते माननीय युवराजजी राजगोरे, मुदखेडचे आमचे देवदे साहेब, मुदखेड तालुक्याचे तालुका अध्यक्ष प्रतापरावजी देशमुख, या ठिकाणी उपस्थित असलेले ॲडव्होकेट संदीप देशमुख आणि आपल्या भागाचे परमनंट आमदार दादाराव पाटील. परमनंट म्हणजे कोणी येऊ जाऊ पण ते परमनंट आहेत, बरोबर. आमचे मुदखेडचे शिवसेनेचे तालुका अध्यक्ष, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आमचे बळवंत पाटील पुयड आणि सर्व या भागातील परिसरातील उपस्थित मान्यवर मंडळी, आमचे तरुण युवा मित्रमंडळी, आताच हनुमंतराव राजगोरे आणि ज्यांनी सूत्रसंचालन केले आमचे युवा सहकारी, जे निर्भय बनवण्याच्या माध्यमातून आपल्या भागातल्या सतत वाच्यता फोडत असतात असे आमचे संदीप रावजी देशमुख बारडकर. आताच राजू गोरे आणि संदीपरावनी आणि प्रतापरावजी देशमुख यांनी आपल्या भागातले प्रश्न या ठिकाणी मांडलेले आहेत. काल योगायोगाने आमचे हनुमंतरावजी राजू गोरे आणि आमची नांदेडच्या ऑफिसला भेट झाली आणि त्यांनी म्हणलं की बाबा आपण उद्या किनवटला जात आहात, माननीय माजी आमदार आपले कैलासवासी प्रदीप नाईक यांच्या घरी सांत्वन करण्यासंदर्भात, आणि आपण जर येताना जर बारडला आम्हाला एक दहा मिनिटं वेळ दिला तर निश्चितच आपल्याला आमच्या भागाशी केळीचे संबंधित पीक विम्याशी आणि बाकी गोष्टीशी आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची आहे. आणि मी त्यांना सांगितलं ठीक आहे, येताना आपण देऊया, कारण मग आपलं नियोजन असं असते की आपण नियोजन एक करतो आणि दुसरं तिसरं नियोजन होते, वाढत जाते. खरं तर अकरा बाराचा टाइम अपेक्षित होता, पण यायला तीन साडेतीन वाजले, त्याबद्दल मी सर्वांची पहिलं क्षमा मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. आज अनेक प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आले. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे आभार मानू इच्छितो की आपण मला या ठिकाणून आपण लोकसभेसाठी जो मतदान केलात आणि आपल्या भागाचा खासदार म्हणून त्या ठिकाणी संसदेच्या सर्वोच्च सभागृहामध्ये काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो, आपल्या ऋणात राहू इच्छितो. आज आपण बघतो की बरेच प्रश्न आपल्या भागाचे प्रलंबित आहेत. प्रामुख्याने इथं जो आता दोन प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आले की केळी हा विषय जे अर्धापुरी आहे, अर्धापुरी म्हणण्यापेक्षा आपल्या भा अर्धापूर म्हणल्यावर नांदेड जिल्ह्यातच आला, अर्धापुरी म्हणून पूर्ण भारतभरमध्ये प्रसिद्ध आहे.
आणि अर्धापुरी केळी ही टेस्टला चांगली असते, गोड लागते, म्हणून अर्धापुरी केळी आपण लावतो. बाकी दुसरीकडे जी नाईन केळी आहे, पण जी नाईन केळी आपण खातो, पण जी नाईन केळीची तेवढी टेस्ट लागत नाही जेवढी अर्धापुरीची आपली टेस्ट लागते. कारण आता जी नाईन झाले, कारण मला माहित आहे, कारण नायगावला मी जवळपास दहा वर्ष टिश्यू कल्चर चालवलं लॅब. आता ती लॅब मी गेल्या वर्षीच बंद केली. कारण काय, केळी लावणाऱ्यांचं प्रमाणच कमी होऊन गेलं. कारण आमच्या घरी आम्ही केळी लावायचो, ती अर्धापुरीच लावायचो, पण केळी उत्पादक शेतकरी.
आजच्या या मुदखेड तालुक्यातील छोटेखानी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार, तसा आता नवीन पिढीला खरं तर एक प्रकारे प्रोत्साहन देणारे खासदार म्हणून ज्यांचं नावलौकिक होईल असे आमचे मित्र रवींद्र भाऊ चव्हाण. आणि आता यादी फार मोठी गणमान्य व्यक्तींची, मी थोडा आवर्त घेतो कारण वेळ झालेला आहे. आणि ज्या आमच्या कुटुंबाने सत्कार आयोजित केला असे आमचे साहेबराव बापूंचे कुटुंबीय आणि सर्व जमलेले इथं पंचक्रोशीतील ज्येष्ठ मंडळी, मित्रमंडळी आणि सर्व शेतकरी बांधवांनो, खरं तर आपले काही विषय होते असे की आजपर्यंत आपण मांडत आलो पण कधी सुटले नाही. आणि योगायोगानं आपल्याला एक असा खासदार भेटला की जो स्वतः कृषीचा पदवीधर आहे, त्यामुळे आपले शेतकऱ्यांचे प्रश्न ते प्रभावीपणे, कारण आपल्याकडे काही लोकप्रतिनिधी बघितले की आपण ज्यांना भुईमुगाच्या शेंगा खायला लागतात का वर लागतात हे बी माहित नाही, पण योगायोगानं आपल्याला आज खरा म्हणजे शेतकऱ्याचा पुत्र, ज्याला जे काही नॉलेज आहे तिचं, अशा गोष्टी असणारा माणूस आपल्याला आपल्या संसदेत आपले शेतकऱ्याचे प्रश्न पूर्ण प्रभावीपणे मांडू शकेल असा व्यक्ती आपल्याला भेटलेला आहे. आणि आपल्या भागात जर पाहायला गेलं तर अर्धापुरा तालुका असू द्या, मुदखेडचा काही भाग असू द्या किंवा भोकरचा काही भाग असू द्या किंवा नांदेडचा भाग असू द्या, या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण केळीचं उत्पादन घेतो. हे केळीचं उत्पादन घेत असताना जर आपण बघितलं तर गुंतवणूक फार मोठी आहे आणि मागच्या चार पाच वर्षापासून आपण सारखं केळीचा पीक विमा भरतोय, पण आज शेवटी अशी परिस्थिती झाली की लोक केळीचा पीक विमा भरू भरू वैतागले, आता कोणीही केळीचा पीक विमा भरायला तयार नाही. आणि निसर्गाचं चक्र एवढं बदललेलं आहे की मोठ्या प्रमाणात पाऊस, मोठ्या प्रमाणात उन्हाचा हे होतोय फटका, जास्त मोठ्या प्रमाणात हे गारपीट होते. गारपीट हा प्रकार आपल्याकडे पूर्वी नव्हता, मोठ्या प्रमाणात वारं पण सुटायला लागले. पण हे सगळं होत असताना पीक विमा भरून सुद्धा शेतकऱ्यांना आजपर्यंत पदरात कधीच पैसे पडलेले नाहीयेत. म्हणजे आपलं एक काय व्हायला लागलं, आता संदीप रावच दाखवत होते मला, वकील साहेबच दाखवत होते की मी पाच वर्षाचे पैसे जर काढले म्हणले तर एवढे पैसे मला वाचले जरी असते तर खूप पैसे कमवले असते म्हटले. म्हणजे अडीच लाख रुपये काहीतरी भरले म्हणले त्यांनी पाच वर्षामध्ये, मग एवढे पैसे चाललेत. आता एक त्यांनी उदाहरण सांगितलं, त्यांनी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचे पैसे चाललेत पण पदरामध्ये त्याचं नुकसान होऊन सुद्धा आपल्या पदरात काही पडत नाहीये. तर आम्ही एक मागणी त्यांच्यामध्ये दिली आहे प्रामुख्यानं, मी कलेक्टर साहेबांनाही पत्र दिले आणि त्याची प्रत आता खासदार साहेबांना दिली आहे की हे जे काही प्रकार व्हायला लागलेत, शेतकऱ्यांना नुकसान होऊन सुद्धा पैसे भेटत नाहीत केळीच्या पीक विम्याचे, त्या संदर्भात एक तातडीनं बैठक आयोजित करावी अशी मागणी केलेली आहे. आणि दुसरा विषय असा एक महत्वाचा विषय आहे की जळगावला फार मोठं केळीचं मार्केट आहे. त्या पाठोपाठ महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्हा आपल्या त्याच त्याच्या पाठीमाग आहे केळीच्या उत्पादनामध्ये. पण एवढं होऊन सुद्धा आपल्याला दर कमी भेटतात, कारण आज इथे केळीच्या मार्केटिंगसाठी पुरेशी व्यवस्था नाही, एक्सपोर्टसाठी पुरेशी व्यवस्था नाहीये. आज तिथं बघायला गेलं तर तिथे जळगावच्या खासदार आहेत आपलं तिथल्या खडसेताई, त्यांनी पूर्ण पाठपुरावा करून तिथं जो काही केळीचा क्लस्टर आहे हा प्रोजेक्ट आणला. त्या प्रोजेक्टमुळे आज तिथं शंभर कोटी रुपये पहिला हप्ता आला त्यांना, त्यांना पहिला हप्ता आला. त्याची मध्ये न्यूज पण लावलेली आहे मी. तर हे जर क्लस्टरची मागणी आपण तिथं पूर्ण संसदेमध्ये रेटून धरली, हा विषय केंद्राचा आहे. आणि ठीक आहे, सरकार जरी आपलं नसलं तरी आपण त्याचा पाठपुरावा एक प्रभावी खासदार म्हणून कराल ही आम्हाला खात्री आहे. आणि हा जर प्रोजेक्ट इथं झाला तर मी तुम्हाला सांगतो पाचशे ते हजार कोटी रुपयांची गुंतवणूक नांदेड जिल्ह्यात होईल. पाचशे ते हजार कोटीमध्ये काय काय होऊ शकतं हे मी वेगळं सांगायची गरज नाही. तरुणांना रोजगार भेटेल. सर्वप्रथम शेतकऱ्यांच्या पदरात चार पैसे जास्त पडतील. एकदा शेतकऱ्यांच्या पैशात ग्रामीण खिशात पैसे आले आणि ग्रामीण भागात जर चलन झालं तर या मार्केटची सुबत्ता आणखी वाढेल. नुसतं पाणी आणून भागणार नाही, तर आपल्याला त्याच्यासाठी शेतकऱ्यांना चार पैसे जास्त कसे मिळतील याच्यासाठी सुद्धा काम करावं लागेल. त्या अनुषंगाने सुद्धा क्लस्टरची मागणी सुद्धा आपण दिलेली आहे. आणि हे दोन्ही विषय आता जी पुढची काही बैठक होईल आपली कृषी विभागाची, त्या बैठकीमध्ये आपण याच्यावर पूर्ण तांत्रिक चर्चा करण्यात येईल आणि ही बैठक लवकरात लवकर लावावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं ही मागणी आम्ही त्यांच्या पुढे ठेवलेली आहे. धन्यवाद.
आज सर्वप्रथम बारड नगरीत आल्याबद्दल त्यांचं या नगरीमध्ये शीतलादेवीच्या पवित्र भूमीत स्वागत करतो. आज या कार्यक्रमाला, या छोटेखानी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आपले माजी जिल्हा परिषद सदस्य साळुंके मामा, तसेच आपल्या सर्वांचे या भागातील बुलंद तोफ आणि नव्यानेच नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष बबनरावजी बारसे, तसेच आमचे या ज्यांनी जिल्ह्याचं नेतृत्व केलं असे सर्वांचे लाडके संजयजी बेल्हे साहेब, तसेच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आणि सर्व लोकांच्या चळवळीमध्ये सक्रिय सहभागी असणारे आमचे सर्वांचे स्नेही मित्र आमचे हनुमंतरावजी राजेगोरे साहेब, तसेच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष कैलासअण्णा गोडसे, तसेच आमचे आंबेगावकर मामा, त्याचबरोबर आवर्जून उपस्थित असलेले राठोड साहेब, तसेच मुदखेड नगरीचे माजी उपनगराध्यक्ष देवदे काका, तसेच आमचे कार्याध्यक्ष गवसबाई आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे अरविंद भाऊ यांनी हा कार्यक्रम आदेशाहून ताबडतोब नगरीमध्ये आयोजित केला. आमचे संदीप भाऊ देशमुख तसेच सुनील भाऊ देशमुख आणि या ठिकाणी आवर्जून उपस्थित सर्व तालुक्यातील काँग्रेसचे निष्ठावंत सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष. मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम खरं म्हणजे रूटमध्ये नव्हता आणि आपल्याला हा सत्कार मोठ्या प्रमाणात घ्यायचा होता. मुदखेडची तारीख घ्यायची होती, बारडची घ्यायची होती, सरकारमधल्या सगळ्या गावामध्ये जायचं होतं. परंतु रात्रीलाच निरोप आला की या ठिकाणी म्हणजे खासदार साहेब सांत्वनपर भेटीसाठी किनवटला चाललेले आहेत आणि त्या रूटमध्ये तिकडून जाता जाते वेळेस बारड या ठिकाणी भेट देऊन कार्यकर्त्याशी संवाद साधण्यासाठी त्यांनी या ठिकाणचा वेळ दिला. त्याबद्दल सर्वप्रथम मी काँग्रेस कमिटीच्या वतीने आणि या भागातील सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांचे त्यांचे आभार मानतो. आणि एखादा लोकप्रिय खासदार कसा असावा याचं जर ज्वलंत उदाहरण घ्यायचं असेल तर रवींद्र भाऊ चव्हाण आहेत, हे सांगण्याची गरज नाही. कधी आजपर्यंत याच्या अगोदर बी आपण खासदार साहेबांना निवडून दिलं, लोकांच्या अपेक्षा होत्या की आपला माणूस, हक्काचा माणूस हा खासदार पदावर गेला, लोकसभेच्या संसदेमध्ये काम करण्याची इच्छा जे संधी मिळाली. त्यानंतर प्रत्येकांना वाटत होतं की सामान्य आमचा आमचा सामान्य कार्यकर्ताही तालुक्यातला म्हणत होता हे काम मी आता करून दाखवतो, आता पाच लाख रुपये आणतो खासदार साहेबाकडून. परंतु जे जो सर्वांना आवडतो तो देवांना आवडतो या म्हणीप्रमाणे आपले खासदार साहेब गेले, जरी आपल्यातून काही कालावधीमध्ये निघून गेले असले तरी त्यांची स्वप्नपूर्ती आणि स्वप्न साकार करण्यासाठी आता आपल्या सगळ्याच्या समावेत लोकप्रिय आमदार, लोकप्रिय खासदार म्हणून आता सर्वांमध्ये रवींद्रभाऊ चव्हाण आहेत. त्यांना कधीही जनतेच्या गोष्टीला तडा जाणार नाही याची मला अपेक्षा आहे. म्हणजे शाश्वती व्यक्त करतो की बाबा ही गोष्टी म्हणजे पुढे नेतील आणि भविष्यामध्ये आपले काही छोटे मोठे काम जे आहेत या भागातील जनतेचे, त्यांना लोकसभेची संधी मिळाली त्या माध्यमातून ते पूर्ण करतील अशी सर्वांनाच अपेक्षा आहे. मला तर सोडा, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आहे आणि येणाऱ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या अशा अपेक्षा पुढे होतील. मी खासदार साहेबांना आता जास्त वेळ घेत नाही, खूप वेळ झाला, अकरा वाजल्यापासून सगळेजण आम्ही थांबलेलो आहोत. तरी पण सर्वांची सर्वांना मी म्हणजे म्हणजे अकराचा टाइम दिला होता, परंतु खासदार साहेब अनुभवाने म्हणजे वेळ झाला त्या तरी पण या भागातले सर्व कार्यकर्ते आमचे तीन वाजेपर्यंत या ठिकाणी बसलेत. त्यांचं मी दिलगिरी व्यक्त करतो या ठिकाणी की आमच्या याच्याकडून म्हणजे खूप काही वेळ झाला. आणि खासदार साहेबांना विनंती करतोय की आता येणाऱ्या मागे त्यांनी दहा तारखेच्या नंतरची काळ आम्हाला टाइम देण्याचं आश्वासन दिलं, तर आज सगळी आमची काँग्रेसची टीम मुदखेडची आलेली आहे. सर्व गावातील कार्यकर्त्यांना तुम्हाला तुम्हाला भेटण्याची इच्छा आहे तर मध्ये अधिवेशन असल्यामुळे आपली काही भेट लोकांना होऊ शकली नाही. लगेच आम्हाला काही दिवसामध्येच एक महिन्याच्या आतमध्ये आम्हाला तारीख द्यावी, जेणेकरून तालुक्याच्या ठिकाणी एक शासकीय बैठक आणि लोकांच्या एक नागरी सत्काराचा स्वीकार करावा अशी सर्वांची अपेक्षा आहे. त्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी होतील, सर्व कार्यकर्त्यांना खुल्या म्हणजे दिलखुलास चर्चा करता येईल, एवढीच मी या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा या नगरीमध्ये आल्याबद्दल सर्व काँग्रेस वंतांच्या निष्ठावंतांच्या वतीने, काँग्रेसच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आपल्या सर्वांच्या आशा आकांक्षा पूर्ण होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझ्या रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.